राज्याच्या राजकारणामध्ये सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे प्रकाश आंबेडकर. आणि प्रकाश आंबेडकरांच्या नावाची माध्यमांमधून जी गेल्या 4-5 महिन्यामध्ये चर्चा सुरू आहे ती चर्चा अत्यंत प्रचंड आहे. म्हणजे ज्याला सुरखियां बटोरणा असं ज्याला म्हणतात किंवा बातमीत राहणे ही जी प्रक्रिया असते ती बातमीत राहण्याची प्रक्रिया प्रकाश आंबेडकरांच्या वाट्याला 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळाली आहे. म्हणजे प्रकाश आंबेडकरांना माध्यमांशी बोलायला वेळ नाही इतकं सातत्यानं सर्व माध्यमं त्यांच्यासमोर सातत्याने जात आहेत आणि राज्यामध्ये प्रकाश आंबेडकर आपलं धोरण, आपली भूमिका लोकांच्या समोर ठेवतात. मग एवढी प्रसिद्धी किंवा सतत माध्यमांच्या समोर प्रकाश आंबेडकर का राहतात किंवा माध्यमं सातत्याने प्रकाश आंबेडकरांच्याकडं आपला कॅमेरा बूम का ठेवतात, हा एक महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. आणि आपण या महत्त्वाच्या विषयाकडे थोडंसं डोळसपणाने पाहण्याची गरज आहे. प्रकाश आंबेडकरांचं वाक्य वाक्य आज लोकांना हवं आहे, प्रकाश आंबेडकरांचे स्टेटमेंट हवे आहेत किंवा त्यांची भूमिका आज काय असेल, काल काय होती, परवा काय होती, या विषयावर सातत्याने माध्यमांचं लक्ष असतं. आणि माध्यमं प्रकाश आंबेडकरांना बोलतं करून आपला TRP सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढवून घेतात. त्याचं काय कारण आहे? त्याचं कारण आहे की प्रकाश आंबेडकर हा एक महाराष्ट्रातला सर्वात मोठा संशय आहे. त्याची काय कारण आहेत या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Prakash Ambedkar महाराष्ट्रातले खूप मोठे नेते आहेत, अभ्यासू आहेत, पदवीधर आहेत, उच्च विद्याविभूषित आहेत, कायद्याचं त्यांना खूप मोठं ज्ञान आहे, सातत्याने शाहू फुले आंबेडकरांची भाषा करतात वगैरे वगैरे वगैरे. पण प्रकाश आंबेडकर राजकारणामध्ये काय भूमिका घेतील? प्रकाश आंबेडकरांना राजकारणामध्ये पुरोगामी विचाराची साथ धरायची आहे का नाही धरायची आहे, त्यांना सोबत घ्यायचं आहे का नाही घ्यायचं आहे, त्यांच्यासोबत जायचं आहे का नाही जायचं आहे, हा सगळ्यात मोठा संशयाचा विषय महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला. आणि गेल्या 15 दिवसापूर्वी असं वाटलं होतं की प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडी बरोबर जातील आणि शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेसबरोबर त्यांची युती होईल, काँग्रेसही त्यांना 4-5 सन्मानपूर्वक जागा देऊन आपल्यासोबत घेईल. पण बहुधा असं घडण्याची शक्यता आता संपुष्टात आलेली आहे. प्रकाश आंबेडकरांनी आपल्या पक्षाचे म्हणजे vanchit बहुजन आघाडीचे महाराष्ट्रामध्ये जवळपास 25 उमेदवार आता घोषित केलेले आहेत आणि 25 उमेदवार घोषित करून दुसरीकडे काही ठिकाणी उमेदवार न देता तिथल्या स्थानिक किंवा तिथल्या नेत्याला पाठिंबा देण्याची भूमिका सुद्धा त्यांनी घेतलेली आहे. त्यामध्ये त्यांनी काल बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या कन्या सुप्रियाताई सुळे यांना पाठिंबा दिलेला आहे. बघा की ज्या प्रकाश आंबेडकरांचं शरद पवार यांच्याबरोबर जुळलंच नाही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या कित्येक दशकांचा जर आपण अभ्यास केला तर त्यांच्याबरोबर त्यांचं सूत कधी जुळलं नाही. पण या निवडणुकीमध्ये vanchit बहुजन आघाडी सुप्रिया सुळे यांना लोकसभेमध्ये मदत करायला निघालेली आहे, त्यांना त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. परंतु दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीबरोबर त्यांच्यासोबत युती करून प्रकाश आंबेडकर लढायला तयार नाहीत. ते सांगतात की संजय राऊत यांच्यामुळे युती तुटली, नाना पटोले यांच्यामुळे युती तुटली, उद्धव ठाकरे यांच्यामुळे युती तुटली वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. आता नेमकी का तुटली, कशामुळे तुटली हा एक संशोधनाचा मुद्दा आहे. ती जोडायची होतीच का, म्हणजे महाविकास आघाडीबरोबर प्रकाश आंबेडकरांना जायचं होतं का, हा एक महत्त्वाचा विषय आहे आणि हा सुद्धा विषय खूप मोठा संशयास्पद आहे. आणखीन एक महत्त्वाचं संशयाचे दोन उदाहरणं मी आपल्याला आजच्या भागामध्ये देणार आहे. प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीच्या बरोबर जायचं नाही किंवा महाविकास आघाडीने प्रकाश आंबेडकरांबरोबर योग्य त्या पद्धतीचा राजकीय व्यवहार केला नाही असे त्यांचे कार्यकर्ते सांगत असतात की त्यांचा सन्मान वगैरे झाला नाही, योग्य तो सन्मान झाला नाही असं सांगतात. ठीक आहे, जो असेल तो असेल. पण आता महाविकास आघाडीकडून बाजूला निघाल्यानंतर प्रकाश आंबेडकरांना मनोज जरांगे पाटील यांच्या बरोबर युती हवी आहे किंवा त्यांनी तसा प्रयत्नही केला, त्यांची मध्यरात्री भेटही घेतली आणि सकल मराठा समाज आणि प्रकाश आंबेडकरांच्या vanchit बहुजन आघाडीनं एकत्र यावं असा विचारही त्यांनी बोलून दाखवला. प्रकाश आंबेडकरांचा मनोज जरांगे पाटलांशी युती करण्याबाबतची असलेली त्यांची इच्छा, त्यांची भावना नेमकी का असावी, म्हणजे मनोज जरांगे पाटील किंवा सकल मराठा समाजासोबत का घ्यायचा आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेला आपल्याला घेण्याची जास्त आवश्यकता आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा हा बहुसंख्येनं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून तो मोठ्या प्रमाणामध्ये एकवटला आहे आणि हा जर vanchit बरोबर आला तर vanchitला यश किती येईल याच्यापेक्षा मतांची टक्केवारी आपली कशी अधिकाधिक वाढेल आणि दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचा किंवा महाविकास आघाडीचा काय तोटा त्या माध्यमातून व्हायचा असेल तो होईल, अशा प्रकारची भूमिका प्रकाश आंबेडकर घेतात. लोक सांगतात की ही भूमिका त्यांना यासाठी हवी होती, मनोज जरांगे पाटलांची युती त्यांना यासाठी हवी होती की ते महाविकास आघाडीला फटका देण्याच्या पूर्णपणे तयारीत किंवा तशाच धोरणामध्ये ते पुढे चालतात आणि महायुतीला म्हणजे भारतीय जनता पार्टीला अप्रत्यक्षपणे मदत करण्याची त्यांची भूमिका या महत्त्वाच्या विषयातून लोकांच्या समोर येते किंवा लोक त्याच्यावर चर्चा करतात. भलेही प्रकाश आंबेडकरांचे समर्थक अशा विचाराला ट्रोल करत असले, शिव्या घालत असले तरीसुद्धा हे सत्य नाकारता येत नाही. त्याची चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे आणि ते सुरूच राहणार. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, बघा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ओबीसी महामेळाव्यामध्ये प्रकाश आंबेडकर दोन वेळा सहभागी झाले होते, प्रकाश शेंडगे यांच्या महामेळाव्यामध्ये ओबीसींच्या, आणि त्यांनी दोन्ही मेळाव्यामध्ये सहभागी होऊन भाषणं केली होती की संविधानासाठी किंवा ओबीसी घटकांसाठी, आदिवासीसाठी, मागासवर्गीयांच्यासाठी, वंचितांसाठी आपण सगळ्यांनी एक येऊन महासत्तेच्या विरोधामध्ये संघर्ष केला पाहिजे. बरोबर आहे, अशा प्रकारची त्यांची भावना झाली होती. प्रकाश शेंडगे यांनी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र पक्षाची स्थापना केली, ओबीसी बहुजन पार्टी त्यांनी स्थापन केली आणि प्रकाश आंबेडकरांची त्यांनी भेटही घेतली की आता मी पक्ष स्थापन केलेला आहे, आम्ही सर्व ओबीसी जमा करतो, एकत्र करतो, आपणही vanchitचे सगळे समाज घटक एकत्र करून राज्यामध्ये तिसरी आघाडी, तिसरा पर्याय निर्माण करूया. <coughs> परंतु प्रकाश शेंडगेंच्या या प्रस्तावाला प्रकाश आंबेडकरांनी हिरवा कंदील दाखवला नाही किंवा तातडीने त्यांचा हा प्रस्ताव स्वीकारलाही नाही. त्यांना असं सांगितलं की माझं महाविकास आघाडीबरोबरचं बोलणं सुरू आहे आणि हेही बोलण्याची प्रक्रिया संपल्यानंतर आपण ह्या विषयावर बोलू. अर्थात महाविकास आघाडीचं बोलणं संपुष्टात आलेलं आहे आणि असं असताना त्यांनी आता तातडीने प्रकाश शेंडगे यांच्याबरोबर, त्यांच्या पक्षाबरोबर, ओबीसींच्या पक्षाबरोबर vanchitने युती करायला हरकत नव्हती किंवा प्रकाश आंबेडकरांची तशी जर इच्छा असेल तर तातडीनं vanchit बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टी एकत्र येऊन एक नवा पर्याय महाराष्ट्राच्या पुढं देऊ शकले असते. परंतु प्रकाश आंबेडकरांना असं करायचं नाही. त्यांनी ओबीसी बहुजन पार्टीचे नेते प्रकाश शेंडगे यांना सांगलीमध्ये पाठिंबा जरूर दिला आणि प्रकाशांना शेंडगे यांनी अकोल्यामध्ये आंबेडकरांना पाठिंबा दिला, परंतु दोघांनी एका व्यासपीठावर येऊन युतीची, आघाडीची किंवा मग आपण काय म्हणतो त्याला, एकसंघ होऊन लोकांच्या समोर जाण्याची भूमिका काही मांडलेली नाही. आणि इथे एक प्रश्न निर्माण होतो की प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी बहुजन पार्टी बरोबर युती का केली नाही?
यांच्या पाठीमागं प्रकाश आंबेडकरांचा काय हेतू आहे? प्रकाश आंबेडकरांना जर मनोज जरांगे पाटील हवे होते किंवा चालणार होते किंवा त्यांच्याबरोबर युती करायला ते इच्छुक होते तर प्रकाश शेंडगे का नको? प्रकाश शेंडगे तर ओबीसीचे मोठे नेते आहेत. महाराष्ट्रामध्ये या आंदोलनामुळे ओबीसी सुद्धा प्रकाश शेंडगेंच्या नेतृत्वाखाली मजबूतीनं एकवटलेला आहे. तर मग आंबेडकरांना प्रकाश शेंडगेंबरोबर अधिकृतपणे युती का नको आहे? प्रकाश शेंडगेंनी आपल्या पक्षाच्या जवळपास 22 जागा महाराष्ट्रातल्या 48 पैकी घोषित केलेल्या आहेत आणि आणखीन त्यांची सगळी बाकीची प्रक्रिया सुरू आहे. ज्या पद्धतीनं प्रकाश आंबेडकरांनी 25 जागांची घोषणा केली तसं प्रकाश शेंडगेंनी सुद्धा जवळपास 22 जागांची घोषणा केलेली आहे. दोन प्रश्नांचा अभ्यास करण्याची नितांत आवश्यकता. आपण आता समारोपाला येतोय की धोरण, प्रकाश आंबेडकरांचं धोरण हे प्रतिगामी शक्तींना हटवण्याचं आहे का, संविधान वाचवण्याचं आहे का, लोकशाही टिकवण्याचं आहे का, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला खतपाणी घालणार आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जर असेल तर त्यांना महाविकास आघाडीबरोबर तडजोड का नको आहे, हा एक प्रश्न. त्यांना मनोज जरांगे पाटलांबरोबर युती हवी आहे परंतु प्रकाश शेंडगे यांच्याबरोबर नको आहे. हे जे त्र्यांगडा आहे हे त्र्यांगडा आपल्याला हे सांगतं की भारतीय जनता पार्टीचं नुकसान होईल अशी कृती प्रकाश आंबेडकरांना कुठेही करायची नाही. ही गोष्ट अगदी आता सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ आहे आणि <clears throat> लोकांच्या समोर सुद्धा ती सातत्याने येत आहे. ओबीसी बरोबर किंवा ओबीसी बहुजन पार्टी बरोबर जर प्रकाश आंबेडकरांनी युती केली आणि ओबीसी मोठ्या प्रमाणामध्ये मग धनगर समाज असेल, माळी समाज असेल, बंजारा समाज असेल किंवा इतर छोट्या मोठ्या ओबीसी कास्ट असतील, या जर vanchit बरोबर आल्या तर मतांची टक्केवारी प्रचंड वाढेल ना. परंतु प्रकाश आंबेडकरांना अशा पद्धतीची टक्केवारी वाढवायची नाही. ती टक्केवारी नाही वाढली तरी चालेल, परंतु भारतीय जनता पार्टीचं नुकसान नाही झालं पाहिजे. ही जी भूमिका प्रकाश आंबेडकरांची आहे ती सुद्धा या माध्यमातून पुढे येते की त्यांना <coughs> अधिकृतपणे प्रकाश शेंडगे यांच्या बरोबर युती नको आहे. आणि आणखीनही वेळ गेलेली नाही. जर तिसरी आघाडी राज्यामध्ये निर्माण करायची, तिसरा पर्याय लोकांना जर द्यायचा असेल तर प्रकाश आंबेडकरांनी प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नव्याने स्थापन झालेल्या परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अस्तित्व असलेल्या ओबीसी बहुजन पार्टी बरोबर समझोता करायला काय हरकत आहे, युती करायला काय हरकत आहे? त्यांनी जर prakashambedkar यांनी जर प्रकाश शेंडगे यांच्या बरोबर युती केली तर प्रकाश आंबेडकरांना महाराष्ट्रामध्ये तिसरा पर्याय निर्माण करायचा आहे याचा विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेला पटेल. आणि त्यांनी जर प्रकाश शेंडगे यांच्याबरोबर युती केली नाही तर प्रकाश आंबेडकरांना दुसरंच काही करायचं आहे हा जो लोकांच्या मनामध्ये संशय आहे या संशयाला बळ मिळेल. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.